नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Abhang. बिझनेस करताना आपण आपल्या बिझनेसचा गाभा ओळखता आला पाहिजे, आपल्याला आपल्या बिझनेसचं केंद्र ओळखता आलं पाहिजे. जर फूड बिझनेस करताय तर तो फूड हे तुमचा बिझनेसचं केंद्रबिंदू आहे. एक उदाहरण घेऊ आपण आता. सलून आहे, आजकाल खूप मोठमोठे सलून तुम्ही पाहत असाल शहरांमध्ये, किती मोठे सलून असतात, महागड्या खुर्च्या, AC, आरसे, सगळं चकाचक काचा वगैरे. पण जेव्हा तो कस्टमर तिथे दाढी करण्यासाठी किंवा शेविंग करण्यासाठी त्या खुर्चीवर बसतो आणि तो कारागीर जर व्यवस्थित नसेल, त्या कारागिराला जर काम करता येत नसेल, तर तुमचे हे AC वगैरे हे हायफाय सगळ्या केलेल्या खुर्च्या याची किंमत शून्य आहे, शून्य. पण जर तुमचं काम चांगलं असेल, तुमच्या कामामध्ये क्राफ्ट असेल, कारागिराच्या कामात क्राफ्ट असेल, तर मग कस्टमर बाकीच्या सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या ॲडजस्ट करतो. पण तो कामाचा जो गाभा आहे त्यालाच जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल आणि हे सगळं तामझाम बनवत असाल तर त्याला काही व्हॅल्यू नाही. Thank you.